त्या रक्ताच्या शाबूत डोक्याच्या, सळसळत्या रक्ताच्या शाबूत डोक्याच्या आणि जिवंत मेंदूच्या माझ्या तमाम कुमठा गावकर वासियांना कुळवाणी भूषण छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या तीनशे त्र्याण्णव्या शिवजयंती निमित्त माझ्या तमाम गावकऱ्यांना प्रथमतः हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आपल्या कार्यक्रमात जो टाळी वाजणार नाही तो उद्या हाळीच्या चौकात चौकात जाऊन टाळी वाजल र. समझने वाले को इशारा काफी होता है. ज्या ज्या महापुरुषानं तुमच्या आमच्या उद्धारासाठी माईक सिस्टीम वाल्याच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या वाजवा. शिवजयंती समितीतले लोक समोर येऊन बसा. जे जे शिवजयंतीचे कार्यकर्ते असतील त्यांनी समोर येऊन बसा. सगळ्या युवकांना विनंती करतो दादा, शिवाजी महाराजांचं चरित्र हे पाठीमागून ऐकायचं नसतं दादा. सर्वांना विनंती करतो की रण मैदानात येऊन बसावं. अरे मैदान तयार आहे मित्रांनो. ज्या ज्या महापुरुषानं तुमच्या आमच्या उद्धारासाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं त्या सर्व महापुरुषाच्या विचाराला आणि कार्याला प्रथमतः अभिवादन करतो. सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित म्हणून लाभलेले सर्व मान्यवर आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, मायमावल्यांची संख्या कमी आहे. ए माझ्या आईंनो, ए माझ्या बहिणींनो, मायमावल्यांनो, या या स्वार्थी युगामध्ये बाळ रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही हो. काहीतरी काम करायचं असेल रडावं लागतं, कुथावं लागतं. गेली दहा बारा दिवसापासून सार्वजनिक शिवजयंती महोत्सव कुमठा व ज्या ज्या मर्द मावळ्यांनी एवढं सुंदर या ठिकाणी निवेदन केलं ना, त्या सर्व मर्दाच्या नावाने आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजाव्या. त्या लेकरांच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी, त्या मर्द मावळ्याच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावी. अरे का द्यावी, कशासाठी द्यावी, का द्यावी, कशासाठी द्यावी? साहेब, आमच्या देशामध्ये चांगली माणसं निर्माण व्हायला वेळ लागतो दादा.
चांगली माणसं निर्माण व्हायला काका वेळ लागतोय, खरे का नाही पोरांनो? म्हणून आमच्या भारतात वाघांची संख्या वाघांची संख्या कमी आहे आणि कुत्र्याची
हॅलो.
वाघांची संख्या कमी आणि कुत्र्यांची. आणि शिवजयंतीचा कार्यक्रम म्हणजे वाघांची संख्या वाढवणाराचा कार्यक्रम. आणि ज्या ज्या वाघांनी हा कार्यक्रम ठेवला ना, त्या वाघाला हा शाहीर काय म्हणतोय? लढा यशाच्या नीकारकाचा, लढा यशाच्या नीकारकाचा, शिवतंत्र बुद्धी तसाचा नाचायने खुशाल नाचावं, पण कुमट्याच्या मर्दांनी फक्त आणि फक्त पुस्तक वाचावं. शाबास. अरे एकदा जोरदार टाळ्या हो द्या दादा. आधी नमन
महाराष्ट्राला.
ढोलकी लावा द्या. आधी नमन महाराष्ट्राला, महाराष्ट्राला, महाराष्ट्राला,
महाराष्ट्राला, महाराष्ट्राला, महाराष्ट्राला.
उमा मातेला, माळसा मातेला,
उमा मातेला, माळसा मातेला, उमा मातेला, माळसा मातेला.
मालोजी राजाला, लखुजी राजाला,
मालोजी राजाला, लखुजी राजाला, मालोजी राजाला, लखुजी राजाला.
शहाजी राजाला, जिजा मातेला,
शहाजी राजाला, जिजा मातेला, शहाजी राजाला, जिजा मातेला.
शिवबा राजाला, सई मातेला,
शिवबा राजाला, सई मातेला, शिवबा राजाला, सई मातेला.
शंभू राजाला, येसू मातेला,
शंभू राजाला, येशू मातेला, शंभू राजाला, येशू मातेला.
राजा रामाला, तारा राणीला,
राजा रामाला, तारा राणीला, राजा रामाला, तारा राणीला.
संताजी धनाजी शिंदेला,
संताजी धनाजी शिंदेला, संताजी धनाजी शिंदेला,
संताजी धनाजी शिंदेला,
संताजी धनाजी शिंदेला, संताजी धनाजी शिंदेला.
अहिल्या मातेला, खंडेरावाला,
अहिल्या मातेला, खंडेरावाला, अहिल्या मातेला, खंडेरावाला.
सावित्री मातेला ज्योतिबाला,
सावित्री मातेला ज्योतिबाला, सावित्री मातेला ज्योतिबाला,
बाबासाहेबाला रमाई मातेला,
बाबासाहेबाला रमाई मातेला, बाबासाहेबाला रमाई मातेला,
अण्णा भाऊला शाहीर शेखांना,
अण्णा भाऊला शाहीर शेखाना, अण्णा भाऊला शाहीर शेखाना, गुरु चरणाला
गाडगे बाबा महिलांची संख्या कमी आहे. आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला,
हे आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला,
तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला,
आले जन्माला शिवाजी आले जन्माला, आले जन्माला शिवाजी आले जन्माला.
शिवछत्रपतींची कीर्ती, शिवछत्रपतींची कीर्ती गाऊ दिन राती मज स्फूर्ती, वेगळा होता त्यांच्या राहण्याचा धाट,
वेगळा होता त्यांच्या राहण्याचा, वेगळा होता त्यांच्या राहण्याचा.
शाहीर काढली बघा
शाहिरानं काढले बघा त्यातून वाट, शाहिरानं काढले बघा त्यातून वाट.
पवाडा.
गात स्वाभिमानात जय जय पोवाडा, गात स्वाभिमानात जय जय पोवाडा, गात स्वाभिमानात जय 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 जय.